लोकांच्या कल्याणासाठी राज्यात 5 गॅरंटी योजना अंमलात आणल्याने विरोधी पक्षाच्या टीकेला सामोरे जाणाऱ्या काँग्रेस सरकारने विकास प्रकल्पांनाही तेवढेच महत्त्व दिलंय. त्यामुळे राज्यात गॅरंटी योजनाबरोबरच विकास कामेही जोमात सुरू आहेत, असे प्रशासकीय सुधारणा आयोगाचे अध्यक्ष व हळ्याळ जोयडा मतदारसंघाचे आमदार RV Deshpande यांनी सांगितले. जोयडा तालुक्यातील रामनगर येथील तुळजाभवानी मंदिराच्या जवळ सन्न नीरावरी खात्यामार्फत 2 कोटी रुपये खर्च करून बांधलेल्या बंधाऱ्याचे आज आमदार RV Deshpande यांच्या हस्ते उद्घाटन झाले. त्यावेळी ते बोलत होते. शेतकऱ्यांना पाणी पुरवठा करण्यासाठी 2 कोटी रुपये खर्च करून हा बंधारा बांधण्यात आलाय. या बंधाऱ्याच्या पाण्याचा वापर करून शेतकऱ्यांनी शेतात अधिक उत्पादन घेतले पाहिजे, असे यावेळी RV Deshpande म्हणाले. मागासलेल्या जोयडा तालुक्याचा गेल्या 10 वर्षात मोठ्या प्रमाणात विकास झाला आहे. रस्ते, ब्रिज, पिण्याच्या पाण्याचा त्यामध्ये समावेश आहे. येणाऱ्या काळात मोठे प्रकल्प आणून जोयडा तालुक्याचा विकास केला जाईल, असेही देशपांडे यांनी स्पष्ट केलंय. यावेळी उत्तर कन्नड क्षेत्रीय मराठा परिषद रामनगर यांच्यामार्फत बंधारा मंजूर केल्याबद्दल आमदार RV Deshpande यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी तहसीलदार मंजुनाथ मुन्नोळी, EO Bharti M, block Congress अध्यक्ष मारुती पाटील, माजी जिल्हा पंचायत सदस्य संजय अनबर, गुरुनाथ कामत, मल्हार राणे, विजू देसाई, अक्षय राऊळ व अन्य उपस्थित होते.
ವೆಚ್ಚ ಮಾಡಿ ಕೆಲಸ ನಮ್ಮ ಸಣ್ಣ ನೀರಾವರಿ ಇಲಾಖೆಯಿಂದ ಮೈನರ್ ಇರಿಗೇಷನ್ ಇಲಾಖೆಪಾसून हे काम संपवलेलं आहे. जवळजवळ 57 हेक्टर, 57 हेक्टर जमिनीला पाणी मिळणार, म्हणजे 57, 114 आणि 28, जवळजवळ 150 एकर जमिनीला पाणी मिळणार आहे.